बँकेतील रक्कम ऑनलाईन परस्पर ट्रान्सफर करत महिलेची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. चेक आणि ऑनलाईन बँकिंग पद्धतीमुळे महिलेच्या बँक खात्यावरील रक्कम परस्पर स्वतःच्या खात्यावर ट्रान्सफर करत अहमदपूर तालुक्यातील चिखली येथील एका महिलेची फसवणूक झाली असून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंगल चामे या शेतकरी महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी प्रवीण इरपतगिरे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी प्रवीण इरपतगिरे याने मंगल चामे यांना विश्वासात घेत आर्थिक व्यवहार करत फिर्यादी मंगल चामे यांचे चेकबुक, पासबुक कोठे ठेवले याची माहिती घेत त्या चेकबुकवर संबंधित महिला कशी सही करते हे पाहून या महिलेच्या घरात ठेवलेले HDFC बँकेचे आणि SBI बँकेचे चेकबुक घेऊन जाऊन चेकबुकवर स्वतः सही करून या महिलेच्या खात्यावरील रक्कम स्वतःच्या खात्यावर ट्रान्सफर करून फिर्यादी मंगल चामे या महिलेचा मोबाईल देखील विश्वासाने स्वतःकडे घेऊन या मोबाईलच्या आधारे नेट बँकिंग सुरू करत त्या आधारे खरेदी आणि खात्यावरील रक्कम परस्पर स्वतःच्या खात्यावर आणि इतरांच्या खात्यावर ट्रान्सफर करून 16,03,631 रुपयांची फसवणूक केल्याचं फिर्यादी मंगल चामे यांना माहीत होताच त्यांनी ते पैसे मागण्यासाठी ती महिला गेली असता जीवे मारण्याची धमकी दिली. अशा प्रकारे दिलेल्या जबाबावरून किनगाव पोलीस स्टेशनला आरोपी प्रवीण इरपतगिरे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.